नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपला वारसा, संस्कृती आणि हक्कांचे रक्षण करत एकतेने पुढे जाऊया.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा पोलीस ठाणे, तलाठी कार्यालय, स्वामी इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने रक्षाबंधन सण साजरा. विद्यार्थिनींनी राखी बांधत जपली सामाजिक बांधिलकी. अभोणा शहरातील स्वामी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, स्वामी पॉलिटेक्निक, जाणकाई अध्यापक विद्यालय आणि शिक्षणशास्त्र महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रक्षाबंधन साजरे करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थिनींनी अभोणा व कळवण पोलीस ठाण्यातील तसेच अभोणा तलाठी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना राखी बांधून बहीण भावाचे नाते जपत सामाजिक बांधिलकीचा सुंदर संदेश दिला. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष गायकवाड साहेब, सचिव संगीताताई गायकवाड, संचालक तेजस गायकवाड, अजित शहा, किरण पाटील, रवींद्र मोरे, प्रकल्प पाटील, एन जे पाटील सर, किशोर पाटील सर, सचिन बागुल सर आदी मान्यवर उपस्थित होते. कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर व त्यांच्या सहकाऱ्यां तसेच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी व सर्व पोलिसांना विद्यार्थिनींनी राखी बांधली. त्याचबरोबर तलाठी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनाही राखी बांधून परस्पर स्नेह वृद्धिंगत केला. बहीण भावाचे नाते दृढ व्हावे आणि समाजात बंधुभावाचा चांगला संदेश जावा या हेतूने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. तीनही विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी विद्यार्थिनींचे स्वागत करत एक पाठीराखा भाऊ म्हणून आम्ही तुमचे सदैव रक्षण करू असा आश्वासक संदेश दिला. या अनोख्या आणि भावनिक उपक्रमामुळे कळवण व अभोणा परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.